नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये चाळीतील सर्वच जण नवीन वर्ष साजरं करण्यासाठी एकत्र जमलेले असतात, खूप खुश असतात आणि आता रुमालाचा डाव खेळत असतात. अंकुश आणि अबोली देखील बाहेर येतात आणि तेव्हा आता चाळीतील सर्वच बायका अबोलीजवळ येऊन तिलाही खेळण्याचा आग्रह करू लागतात. अबोली सुरुवातीला नकार देते, परंतु राणेबाई तिला खूपच आग्रह करतात. तेव्हा अबोली देखील आता खेळायला येते. तर रोहन आणि इतर मुलं देखील अंकुशला घेऊन जातात. तर आता अंकुश विरुद्ध अबोली असा सामना रंगणार असतो. अंकुश अबोलीला चॅलेंज करत म्हणतो की अबोली तुमसे नाही हो पाएगा. तेव्हा अबोली म्हणते की ठीक आहे, मग बघूयात कोण जिंकतं ते. आणि अबोली देखील आता कमरेला पदर खोचून तयार असते. तर इकडे अंकुश देखील आता स्लीव्ज मागे करत तयार होतो. तर आता मधोमध एका गोल रिंगणात रुमाल ठेवलेला असतो. अंकुश आणि अबोली दोघेही एकमेकांसमोर येतात. राणे काका एक दोन तीन असं म्हणताच दोघेही लगेच खाली वाकून आता तो रुमाल हातात घेण्यासाठी एकमेकांकडे पाहत असतात. दोघांमध्येही चुरस लागलेली असते. तर आता अंकुश मात्र अबोलीकडे पाहत असतो. अबोली मुद्दामच त्याला डोळा मारते आणि एका क्षणात पटकन तो रुमाल उचलून बाजूला येते. सर्वच जण खूप खुश होत टाळ्या वाजवू लागतात. अंकुश तर तिच्याकडे पाहतच राहतो. रोहन म्हणतो, काय दादा, वहिनी जिंकल्या ना? मोरेबाई म्हणतात, अंकुश तुला आता शिक्षा मिळणार. अंकुश आश्चर्यानेच काय शिक्षा असं उद्गारतो. तेव्हा राणीबाई म्हणतात की होय, तुला आता अबोलीबद्दल तुझ्या मनात जे आहे ते बोलावं लागेल. तिलाही ऐकायचं आहे आणि आम्हालाही उत्सुकता लागली आहे. सर्वच जण आता अंकुशला खूपच आग्रह करतात. तेव्हा अंकुश ठीक आहे, ओके असं म्हणत तयार होतो. अबोली मात्र ओशाळून जात त्याला नकारार्थ असं खुणावत असते. अखेर अंकुश आता तिच्या जवळ येतो आणि अबोली अंकुशच्या हातात हात देते. अंकुश तिला मधोमध त्या सर्कलमध्ये घेऊन येतो. लाईट्स ऑफ होतात. दोघांवरच एक फोकस लावलेला असतो. चाळीतील सर्वच जण त्यांच्या मोबाईलचा टॉर्च ऑन करतात. तर अंकुश अतिशय रोमॅन्टिक होत अबोलीला म्हणतो की thank you अबोली. परंतु खरं तर नवरा बायकोच्या नात्यात thank you आणि सॉरी म्हणायचं नसतं, कारण आपण जे काही केलंय ते एकमेकांसाठी केलंय आणि आपल्या फॅमिलीसाठी. परंतु तरीही आज मला तुला सगळ्यांसमोर thank you म्हणायचंय. Thank you अबोली, जे काही केलंस त्यासाठी, माझ्याबरोबर माझी ढाल बनून उभी राहिलीस त्यासाठी. अबोली, प्रत्येक क्षणी मला समजून घेतल्याबद्दल, मला आधार दिल्याबद्दल आणि प्रत्येक क्षणी माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. अबोली अगं, तू माझ्यासाठी काय आहेस, तुझं माझ्या आयुष्यात काय स्थान आहे ना, हे सांगण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीये. शब्द अपुरे आहेत, कारण तूच माझ्या शब्दांचा अर्थ आहेस. Thank you so much Aboli. अगं, जेव्हा माझी मेमरी गेली होती तेव्हा मी स्वतःलाही विसरलो होतो आणि इतरांनाही, परंतु तू मात्र मला कधीच विसरली नाही. तुझ्या प्रत्येक श्वासात मी जिवंत होतो. माझी मेमरी गेली म्हणजे मी मेल्यागत जमा होतो, परंतु तुझ्या श्वासात मी जिवंत होतो. You so much अबोली, मला जिवंत ठेवल्याबद्दल.
असं अंकुश आता अतिशय मनापासून अबोलीशी बोलत असतो. चाळीतील सर्वच जण अतिशय कुतूहलाने त्यांचं बोलणं ऐकत असतात. नीता मात्र तोंड पाडून उभी असते. तर पुढे अंकुश म्हणतो की खरं तर मला फार मागच्या गोष्टी आठवायच्या नाहीये, परंतु तरीही काही गोष्टी मला लख्ख आठवतात. त्या फुलवाच्या केसमध्ये कोणीही माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हतं, परंतु तू मात्र पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस आणि मला त्यातून सोडवलं. Thank you so much. आणि त्या विजयाने तर मला खुनाच्या केसमध्ये अडकवलं होतं, तरीही तू मला त्यातून सही सलामत बाहेर काढलंस. Thank you so much Aboli. तू तर माझा श्वास आहेस आणि मला खात्री आहे आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण एकत्र राहणार आहोत आणि तेही अनकंडिशनल. हे बोलणं ऐकून अबोलीच्या चेहऱ्यावर देखील गोड अशी स्माईल असते. तर अंकुश पुढे अतिशय मनापासून रोमॅन्टिक होत म्हणतो की माझ्यासाठी तर जगातलं सगळ्यात सुंदर नाव आहे अबोली, माझा श्वास आहे अबोली. अगं तू मला प्रेम तर दिलंस, परंतु त्याही पलीकडे माझी साथ दिलीस, मला विश्वास दिलास आणि आपुलकी दिलीस. सगळ्यासाठी मनापासनं thank you अबोली. आणि तुला माहिती आहे का, मला ना आपल्या मुलीचं नाव अबोली ज्युनियर ठेवायचंय. सर्वच जण खूप हसू लागतात. तर अंकुश मात्र म्हणतो की होय, मग अबोली पहिली, अबोली दुसरी आणि तिसरी चालेल ना. अबोली मात्र लाजूनच बाजूला जाते आणि तुम्ही पण ना सर असं. अंकुश मात्र हसत असतो आणि चाळीतील सर्वजण देखील खूप खुश असतात. तर आता अबोली घरी आलेली असते. आजी देखील तिच्या मागोमाग येते आणि काय झालं ग असं विचारते. तेव्हा अबोली लाजूनच म्हणते, आजी अगं अंकुश सर पण सगळ्यांसमोर बोलायची काय गरज होती. तेव्हा आजी हसतच म्हणते, असू देत ग, आणि रेवणनाथाकडे माझ्या पोरांना सुखात ठेव अशी प्रार्थना करत असते. तर तितक्यात आता चाळीतील एक छोटा मुलगा जितू आजी व अबोलीकडे येऊन म्हणतो की मला लपवा ना, ती अनु माझ्या मागे लागलीये. तेव्हा आजी त्याला सोफ्यामागे लपायला सांगते आणि त्यानंतर अनु येऊन विचारते की तो जितू इकडे आलाय का, मी त्याला इथे येताना पाहिलंय. तेव्हा आजी म्हणते नाही ग, मला तर कुठे दिसतं आता. अनु आता सगळीकडे त्याला शोधत असते आणि त्यानंतर अबोली म्हणते मी पाहिलंय त्याला. तेव्हा अनु म्हणते अबोली मावशी तुला तो एकटीलाच दिसतो का ग, मला का नाही दिसत आहे. आजी म्हणते की जा बरं आत जाऊन शोध. अनु आता आत जाते तर जितू येऊन आता आजी मागे लपत असतो. अबोलीला अचानक अनुचं बोलणं आठवतं की अबोली मावशी तुला तो एकटीलाच दिसतो का, मला नाही दिसत आहे. तेव्हा अबोलीला तो बहुरूपी दिसत होता ते क्षण आठवतात आणि अबोली घाबरूनच मनाशी म्हणते जर का तो आत यायचा तर मग कुठे गायब व्हायचा, कारण घराला तर दुसरा दरवाजा नाहीये. म्हणजे आता जशी आजीने या मुलाला लपायला मदत केली तशीच त्यालाही कोणी मदत करत असेल का? बहुरूपी कुणाच्या आड राहून हे सगळं करत असेल, त्याला कोण पाठीशी घालत असेल असा अबोली विचार करत असते.
तर अनु आता पुन्हा बाहेर येते. आजी म्हणते, तो तर इथे नाहीये, जा बाहेर जाऊन शोध. अनु बाहेर जाते. त्यानंतर जितू आता आजीला thank you बोलतो आणि तोही बाहेर धावतच जातो. अबोली मात्र विचार करू लागते की घरातलंच कोणी त्याला मदत करत असेल का, पण कोण? त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंकुश तयार झालेला असतो. अबोली विचारात हरवलेली पाहून तो काय झालंय असं म्हणतो. तेव्हा अबोली विचारते, त्या बहुरूप्याचं शेवटचं कार्य झालं का? अंकुश होकार देतो. तेव्हा अबोली म्हणते, मला असं वाटतंय की त्याच्या अस्थि विसर्जनासाठी शार्दूलला न्यायला हवं. अंकुश म्हणतो, याची काय गरज आहे? परंतु अबोली सांगते, पल्लवीसाठी हे करावं लागेल. सर, आत्ता शार्दूल लहान आहे, परंतु उद्या जर का तो मोठा झाला तर आपण त्याला काय उत्तरं देणार आहोत? कोण होता त्याचा बाबा? तेव्हा अंकुशलाही तिचं म्हणणं पटतं. तो आता शार्दूलला देखील त्याच्या अस्थि विसर्जनासाठी घेऊन जाणार असतो. त्यानंतर अबोली म्हणते, तो बहुरूपी आपल्याशी कसं का वागेना, परंतु असं म्हणतात की मेल्यानंतर वैर संपतं, त्याचं आपल्याशी वैर होतं, परंतु आपण आता ते सगळंच सोडून देऊया. अंकुशही होकार देतो. त्यानंतर अबोली विचारते, त्या मनवाबद्दल काही कळालं का? अंकुश म्हणतो, नाही, चौकशी सुरू आहे आणि तू फार विचार नको करूस. तेव्हा अबोली मात्र म्हणते की मला एक गोष्ट कळत नाहीये की तिचा आपल्याशी काय संबंध असेल. तर तो बहुरूपी जेव्हा मला दिसत होता या सगळ्यात, असं बोलत ती आता विषय काढून बोलणारच असते. तितक्यात अंकुशला क्रिशचा फोन येतो. अंकुश म्हणतो, होय निघतोच आहे मी, आणि फोन कट करतो. त्यानंतर अबोलीला समजावून सांगतो की तू आता ना फार विचार नको करूस, आपण ना नव्याने सुरुवात करूया. आता तिला बाय बोलून निघून जातो. अबोलीच्या मनात मात्र अनेक प्रश्न असतात. त्यानंतर काही वेळाने अंकुश जेव्हा आता सचित राजेचं अस्थिकलश आणण्यासाठी पोहोचतो तेव्हा तिथे असलेला व्यक्ती सांगतो की आत्ताच एक मुलगी आली होती, ती घेऊन गेली. अंकुश कोण मुलगी असं विचारतो तेव्हा तो व्यक्ती सांगतो की मनवा नाव होतं तिचं. ऐकताच अंकुशला तर मोठा धक्काच बसतो. तो धक्केच विचारतो, कुठे गेली ती? तो व्यक्ती सांगतो की ते बघा तिकडे जातीये. अंकुश धावतच आता तिचा पाठलाग करू लागतो, परंतु तितक्यात ती मनवा आता रिक्षात बसून तिथून निघून जाते.
तेव्हा अंकुश देखील मनाशी विचार करत असतो की कोण असेल ही मनवा. त्यानंतर काही वेळाने अंकुश आता घरी पोहोचतो आणि तो अबोलीला सगळा काही प्रकार सांगतो. तेव्हा अबोली म्हणते, सर अहो तुम्ही तिचा पाठलाग का नाही केलात? तेव्हा अंकुश म्हणतो, मी केला पाठलाग, परंतु ही मनवा कोण असेल आणि तिचा या बहुरूप्याशी काय संबंध असेल? त्यानंतर अबोलीला आता त्या बहुरूप्याचे शेवटचे शब्द आठवू लागतात आणि ती अंकुशला म्हणते की सर, तो मरताना मला म्हणाला होता की मनवा आपल्या घरात येईल आणि अख्खं शिंदे कुटुंब उद्ध्वस्त होईल. सर, असं काय रहस्य असेल? तेव्हा अंकुशलाही हे माहिती नसतं. तो अबोलीला धीर देत म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी त्या मनवाची माहिती काढण्यासाठी क्रिशला कोल्हापूरला पाठवलं आहे.
आणि त्यानंतर लगेचच अंकुशला क्रिशचा फोन येतो. क्रिश फोनवर सांगतो की सर, मला इथे एक बाई भेटली आहे, तिला या मनवाबद्दल माहिती आहे. तेव्हा अंकुश म्हणतो, ठीक आहे, तू तिला मुंबईला घेऊन ये, मला चौकशी करायची आहे. क्रिश होकार देतो. त्यानंतर अंकुश अबोलीला सांगतो की तू काळजी करू नकोस, चौकशी अंती आपल्याला नक्कीच काहीतरी कळेल आणि तो तिला बाय बोलून निघून जातो. तर पुढील भागात अबोली अंकुश आणि क्रिशला सांगत असते, जर का तो बहुरूपी मला घरात दिसायचा, अचानक गायब व्हायचा, घरातील इतर कुणालाच दिसत नव्हता, याचाच अर्थ घरातील कोणीतरी त्याला मदत करत होतं. ते ऐकून अंकुशला मोठा धक्काच बसतो.